जत येथे आयोजित पंचायत समितीच्या कार्यक्रमात शिक्षण विभागाच्या मार्गदर्शनाखाली विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण सोहळा पार पडला. या मंगलमय प्रसंगी तालुक्यातील विविध शाळातील 13 विद्यार्थ्यांची नवोदय विद्यालयासाठी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवर, शिक्षक व शालेय कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांच्या या यशाचे कौतुक केले आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांसोबत प्रेरणादायी संवाद साधला गेला, ज्यामुळे त्यांच्या मनात स्वप्नांची नवी किरणं उमटली. या सोहळ्याने शैक्षणिक क्षेत्रातील स्पर्धात्मक वातावरणाला एक सकारात्मक व उत्साहवर्धक ऊर्जा प्रदान केली आणि भविष्यातील शैक्षणिक वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना नवी दिशा मिळाली. या आनंदाच्या कार्यक्रमाने जतच्या शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी केलेल्या प्रयत्नांना नवी ओळख दिली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.